जामखेड तालुक्यात विविध ठिकाणी घरफोडी करणारी टोळी गुन्हे शाखेकडून जेरबंद करण्यात आली आहे. पोलिसांनी 4 आरोपींसह 2,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेत आरोपींकडून 6 घरफोडीचे गुन्हे उघड केलेत. जामखेड तालुक्यातील धोत्री येथील रहिवासी काकासाहेब अडाले हे 3 डिसेंबर 2024 रोजी त्यांच्या कुटुंबियांसह लग्नाकरिता बाहेरगावी गेले असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचा दरवाजाचा कडीकोंडा तोडून घरात प्रवेश करत घरातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली. याबाबत काकासाहेब अडाले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जामखेड पोलीस स्टेशन येथे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर जामखेड पोलीस स्टेशन हद्दीत सातत्यानं घरफोडीचे गुन्हे होत असल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक नेमून घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आवश्यक सूचना देत पथकास रवाना केलं. संबंधित तपास पथक या घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हा गुन्हा बीड जिल्ह्यातील आष्टी येथील रहिवासी निंबाळकर आसाराम भोसले यानं त्याच्या साथीदारांसह केलाय आणि ते चोरी केलेलं सोनं विक्री करण्यासाठी जामखेडमधील गुगळे प्लॉटिंग येथे येणार आहे. पथकाने मिळालेल्या बातमीतील ठिकाणी जाऊन संशयितांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या इसमांना पोलीस पथकाची ओळख सांगून पथकाने मिळालेल्या बातमीतील ठिकाणी जाऊन संशयितांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलं आणि त्या इसमांना पोलीस पथकाची ओळख सांगत नावगाव विचारलं असता त्यांनी निंबाळकर आसाराम भोसले, अहिलाशा उर्फ जाधव उर्फ झोळ्या जंगल्या भोसले, कौशल्या अहिलाशा भोसले, महादेव सुखदेव भोसले अशी त्यांनी नावं सांगितली. तर आरोपींची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता आरोपी महादेव जाधव याच्या ताब्यातून 70,000 रुपये किमतीचे 10 ग्रॅम सोन्याचे नेकलेस, 15,000 रुपये किमतीचा मोबाईल, आरोपी निंबाळकर भोसले याच्या ताब्यातून 70,000 रुपये किमतीचे 10 ग्रॅम सोने, तर आरोपी अहिलाशा भोसले याच्या ताब्यातून 75,000 रुपये किमतीचे अर्धवट नंबर असलेली एक मोटरसायकल असा एकूण 2,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. तपास पथकाने आरोपींना विश्वासात घेत गुन्ह्याबाबत अधिक विचारणा केली असता त्यांनी हा गुन्हा रामेश्वर भोसले याच्या मदतीनं केला असल्याची माहिती सांगितली असून तो सध्या फरार आहे. तर गुन्ह्यातील चोरलेले सोने हे कौशल्या भोसले हिच्या मदतीने महादेव जाधव याला विकण्यासाठी आलो होतो अशी माहिती या आरोपींनी सांगितली. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींनी त्यांचा साथीदार रामेश्वर भोसले याच्यासह जामखेड, कर्जत आणि खर्डा येथे घरफोडीचे गुन्हे केले असल्याचं दिलेल्या माहितीवरून 6 गुन्हे उघडकीस आलेत. ताब्यातील आरोपींना पुढील तपासकामी जामखेड पोलीस ठाणे येथे मुद्देमालासह हजर करण्यात आलं असून पुढील तपास जामखेड पोलीस करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, कर्जत उपविभागीय अधिकारी विवेकानंद वाघारे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today 24.